ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये सायली आता अर्जुनला सांगत असते, मी प्रतिमा आत्यांना घेऊन उद्या घरी चाललेली आहे. यावरती अर्जुन म्हणतो, ही तर गोष्ट खूप चांगली आहे, पण या सगळ्यामध्ये तुम्ही एक काम काय करा माहिती आहे का, तुम्ही ना प्रियाला घेऊनच जाऊ नका. यावरती सायली म्हणते, मला पण असंच वाटते का कुणास ठाऊक की प्रिया तिकडे गेल्यावरती खूप काही नाटकं करेल किंवा असं काहीतरी करेल की ज्याच्यामुळे प्रतिमा आत्या खूप डिस्टर्ब होऊ शकतात आणि त्यासाठी मला प्रियाला घेऊनच जायचं नाही आहे. यावरती अर्जुन म्हणतो, मी एक काम करू शकतो. यावरती सायली म्हणते काय? यावरती अर्जुन म्हणू शकतो की मी आता प्रियाला या सगळ्यामध्ये अडकवून इकडेच ठेवू शकतो आणि यासाठी तुम्ही मला परवानगी द्या फक्त. आता अर्जुनची दोन कामं असतात. एक म्हणजे प्रिया खोटारडी आहे, प्रिया तन्वी नाही हे सिद्ध करण्यासाठी त्याला प्रियासोबतचा वेळ हवा असतो आणि तिच्या पायावरती जे खोटं तुळशीपत्र असतं ते खोटं पुसून त्याचा व्हिडिओ बनवायचा असतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता जर का इकडे आता प्रतिमा आत्यासोबत ती गेली तर यांच्या कामामध्ये सुद्धा आता ती सगळं डिस्टर्ब करणार, म्हणून या सगळ्यामध्ये अर्जुनला संधी हवी असते ती म्हणजे प्रियाला इकडे ठेवण्याची आणि तिकडे प्रतिमा आत्यासोबत न पाठवण्याची, आणि ती संधी चालून येते. यावरती सायली म्हणते, ठीक आहे मी जाईन प्रतिमा आत्यांना घेऊन, पण प्रिया नको तिकडे, पण तरीसुद्धा तुम्ही या सगळ्यामध्ये प्रियाशी जास्त जवळीक करू नका, कळतंय का? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अर्जुन म्हणतो, नाही नाही, मी कशाला जवळीक करायला जाऊ, मी काही जवळीक वगैरे करायला चाललेलो नाही आहे. फक्त तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, या सगळ्यामध्ये प्रियाला इकडे अडकवून ठेवण्याची युक्ती ही तिच्यापर्यंत नाही पोचली पाहिजे. असं म्हटल्यावर ती सायली म्हणते, मी कोणालाही काहीही सांगायला जाणार नाही. आता हे सगळं ठरतं. त्यानंतर अर्जुन सायलीला सांगतो, फक्त तिकडे गेल्यावरती काही गोष्टींवरती लक्ष ठेवा. प्रतिमा आत्या ज्या काही गोष्टी सांगेल किंवा ज्या काही गोष्टी आता प्रतिमा आत्याला या सगळ्यामध्ये आता मात्र ज्या सांगायच्या असतील त्या सगळ्यामध्ये नीट लक्ष द्या. असं म्हटल्यावर ती सायली आता अर्जुनला सांगते, ठीक आहे. मग अर्जुन म्हणतो, ही नोटबुक घेऊन जा, याच्यामध्ये काही गोष्टी तुम्हाला तिथे आठवल्या तर लिहून आणा. या गोष्टी आठवलेल्या लिहून आणल्यात ना तर काय होईल माहिती आहे का, इकडे आल्यावर तिथे स्टडी करण्यासाठी सोपं जाईल. यावरती आता इकडे सायली सांगते, सर तुम्ही मी तर केस लढायला चालल्यासारखं मला इन्स्ट्रक्शन देताय. यावरती अर्जुन म्हणतो, हे बघा, ही कुठच्या केसपेक्षा मोठी हे नाही आहे, म्हणजे ही मोठी केसच आहे. या सगळ्यामध्ये आपण ही केस लढायची आहे आणि तुम्ही असं समजा की या सगळ्या केसचा संबंध मधुभाऊंच्या सोबत आहे. असं म्हटल्यावर ती सायली म्हणते, ठीक आहे सर, तुम्ही जर का म्हणताय तर मी या सगळ्यामध्ये निक्षून अगदी सगळं व्यवस्थितपणे पडताळून पाहीन.
असं म्हटल्यावरती मग मात्र अर्जुन आता इकडे पूर्णाजीची म्हणजे सायली आता पूर्णाजीचा निरोप घ्यायला येते. तोपर्यंत इकडे अर्जुन तिला सांगतो, एक काम निघताना तुम्ही अजून करा, तुम्ही कुसुमताईला घेऊन जा, कारण कसं आहे ना, कुसुमताई तुमच्यासोबत असेल ना तर कदाचित प्रतिमा आत्या कम्फर्टेबल होईल, कारण कुसुमताईचा आणि प्रतिमा आत्याचा बॉन्ड एक खूप छान आहे आणि हा बॉन्ड छान असल्यामुळे आपण या सगळ्यामध्ये कुसुमताईचा वापर करायचा. यावरती सायली म्हणते ठीक आहे. मग सायली या प्रतिमाला म्हणते, प्रतिमा आत्या आपण ना कुसुमताईंना पण आपल्या घरी घेऊन जाऊया का, म्हणजे तुमच्या घरी स्वतःच्या हक्काच्या. यावरती प्रतिमा मानेने सांगते हो, कारण ज्या वेळेला मला घर नव्हतं ना त्यावेळेला या कुसुमताईंनी मला आसरा दिला होता आणि खरं तर माझी खूप मोठी मदत केली होती आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये मला ना त्यांना माझ्या घरी घेऊन जायला नक्कीच आवडेल. कुसुमताई तुम्ही याल का, असं तुटक मुटक शब्दामध्ये आता इकडे म्हणजे प्रतिमा बोलते. त्यावरती कुसुम म्हणते, कुसुम म्हणते की मी तुझ्यासोबत यायला तयार आहे, मला पण खूप आनंद होईल, त्या निमित्ताने का होईना सायली आणि तुमच्यासोबत मला एकत्रितपणे राहता येईल. जिथपासून मी तुम्हाला भेटले ना तिथपासून माझ्या मनाला असं नेहमीच वाटतं की या सगळ्यामध्ये तुमची आणि सायलीची ओळख व्हायलाच पाहिजे, कारण तुम्ही आणि सायली ह्या आहात ना या एकमेकींसारख्याच आहात डिट्टो, आणि त्यामुळे दरवेळी तुम्ही दोघी एकत्रितपणे भेटाव्या असं मला वाटायचं. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे कुसुमला घेऊन जाण्याचं ठरतं. कुसुम, प्रतिमा आणि आता इकडे सायली तिघीजणी निघतात. आता घरी आल्यावरती इकडे विषय निघतो. त्यावरती कुसुम सांगते, कसं सांगू तुम्हाला, अहो आमची सायली आहे ना सेम टू सेम तुमच्यासारखं, म्हणजे तिचं वागणं बोलणं सगळंच. यावरती सायली इकडे आता प्रतिमा पण म्हणायला लागते, मी पण तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करते आहे की जेव्हापासून मी या मुलीला भेटले ना तर हिच्यामध्ये मला तर माझीच झलक दिसते, म्हणजे जसं मी जेवण बनवते तसं म्हणा किंवा मी जसं वागते तसं म्हणा, प्रत्येक गोष्टीमध्ये ही मुलगी तसंच्या तसंच वागते. यावरती मग मात्र आता इकडे लगेचच सायली म्हणते, त्या दिवशी तर मला प्रतिमा आत्या यांनी ही गोष्ट सांगितली की या सगळ्यामध्ये त्यांना तन्वी त्यांची मुलगीच वाटत नाही, त्यांना मुलगी वाटते ती म्हणजे मी. यावरती मग मात्र आता इकडे प्रतिमा बोलायला लागते, हो मी सायलीला हे म्हटलेलं आहे की मला ना या प्रियामध्ये माझ्या मुलीची झलकच दिसत नाही, मला का कुणास ठाऊक पण सायलीला पाहिल्यापासून ही माझीच मुलगी आहे असंच वाटतं. यावरती रविराज म्हणतात, हा निव्वळ योगायोग कसा असू शकतो, कारण जेव्हा मी हिला पहिल्यांदा देवळामध्ये भेटलो होतो, तेव्हा मी तिच्या डोक्यावरती मायेने हात ठेवला आणि मला तुझी झलक दिसली प्रतिमा. ज्या वेळेला देवळामध्ये मी जाण्यासाठी नकार दिला तेव्हा हीच मुलगी होती, हिनेच मला या सगळ्यामध्ये देवळामध्ये नेण्यासाठी सांगितलं आणि त्यावेळेला पण तिने असे काही शब्द सांगितले ना की त्यामुळे मला तुझी झलकच दिसली. आता रविराज विचारात पडतात की जे मला वाटतं तेच पूर्णाईला वाटतं, तेच प्रतिमाला का वाटावं, काय आहे या सगळ्यामध्ये? जेव्हा जेव्हा या मुलीला पाहिलं त्या त्या वेळेला प्रत्येक जण हे बोलतो आणि रविराज थोडेसे गडबडतात आणि विचाराच्या पूर्णपणे भोवऱ्यामध्ये अडकतात. ते विचार करतात की पूर्णाई सांगते की या सगळ्यामध्ये ती जेवण सेम टू सेम प्रतिमासारखं बनवते आणि पूर्णाईच काय, आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे की प्रतिमासारखं सेम टू सेम जेवणच काय तर मोदकसुद्धा अगदी डिट्टो डिट्टो तिने तसेच बनवले होते. काय आहे हे सगळं? आणि ही मुलगी या घरात आल्यापासून मला एक पॉझिटिव्ह एनर्जीच या घरात आल्यासारखी वाटते. काहीतरी नातं आहे की ज्याच्यामुळे प्रतिमा ही म्हणजे सायली ही प्रतिमाचं काहीतरी नातं आहे. काय नातं असावं असा रविराज विचार करत असतात. या सगळ्यामध्ये सायलीसुद्धा विचार करायला लागते की मी या घरामध्ये जेव्हा जेव्हा येते त्या त्या वेळेला मला भास होतात, मला प्रत्येक वेळेला भास होतात की या सगळ्यामध्ये मला इथे आवाज ऐकू येतात. आवाज ऐकू आल्यावरती मला असं वाटतं की हा आवाज माझ्याचसाठी होता, हा आवाज मलाच कोणीतरी आवाज देत होतं. काय आहे हे सगळं? मला तर खूपच या सगळ्यामध्ये खूप मोठं आता असं वाटतं की काहीतरी गडबड घडती आहे, माझ्यासोबत काहीतरी होतंय असा विचार करत सायली आता आपल्या मनाला समजवायला लागते. त्यातच आता कुसुम सांगते, तुम्हाला सांगू का, या सगळ्यामध्ये ज्या वेळेला सायली आश्रमामध्ये मधुभाऊ सांगतात ना की तिला सायलीला मधुभाऊंनी ज्या वेळेला या देवळामध्ये पाहिलं ना त्या देवळामध्ये त्या तारखेपासून आमच्या आश्रमाची आता मात्र आमच्या आश्रमाची सुरुवात झाली. यावरती प्रतिमा म्हणते ती तारीख म्हणजे कोणती तारीख? यावरती आता इकडे 20 डिसेंबर 2000 अशी तारीख सांगल्यावरती प्रतिमा सांगायला लागते ती तारीख. यावरती आता मात्र सायली म्हणते हो, त्या दिवशी अर्जुन सरांचा वाढदिवस होता. अर्जुन सरांचा आणि माझा वाढदिवस एकाच दिवशी, कारण अर्जुन सरांचा वाढदिवस हा ज्या दिवशी होतो माझा बर्थ डेट ती नसेल कदाचित, माझी बर्थ डेट वेगळी असेल, पण त्या दिवशी मी मधुभाऊंना सापडले ना. मी मधुभाऊंना ज्या दिवशी सापडले त्याच दिवशी मधुभाऊ माझा ना वाढदिवस साजरा करतात आणि ह्याच आम्ही तोच सण म्हणून आम्ही साजरा करतो. असं म्हटल्यावर ती आता रविराज पुन्हा विचारात पडतात आणि सायली तू त्याच दिवशी मधुभाऊंना सापडलीस का? सायली म्हणते हो, ते मोठं मंदिर आहे ना, त्या मंदिरामध्ये 10-1 वाजता साधारण रात्रीचे मी त्यांना सापडले. आता मात्र अर्जुन तिकडे आलेला असतो. अर्जुन विचार करायला लागतो, इकडे रविराज खूप मोठ्या द्विधा मनस्थितीत अडकतात, काय चाललंय हे माझ्यासोबत, म्हणजे हा प्रकार सारखा सारखा घडतोय, असं संकेत कसले मिळत आहेत हे?
यावरती रविराज विचार करतात, नाही नाही, या सगळ्यामध्ये मला ना आता हलगर्जीपणा करून चालणार नाही. जे काही खरं खोटं आहे त्या खऱ्या खोट्यापर्यंत मला पोहोचायलाच पाहिजे, असा रविराज विचार करतात. आणि तोपर्यंत सायली पण विचार करते, काहीतरी गडबड आहे. म्हणजे ज्या दिवशी ॲक्सिडेंट झाला त्याच दिवशी मी तिकडे गेले, कशा काय गोष्टी घडल्या असतील? यावर आता कुसुम मोठा गौप्यस्फोट करत म्हणते, मधुभाऊ आमचे नेहमी म्हणतात सायलीनं ही कोणत्या तरी चांगल्या घराण्यातली मुलगी असणार आहे, कारण ज्या वेळेला ती मधुभाऊंच्या इथे आली ना तेव्हा तिच्या हातामध्ये एक असा डान्सिंग डॉल होता, खूप महागातलं खेळणं होतं आणि त्याचप्रमाणे तिच्यानं तिच्या कानामध्ये तिच्यासुद्धा लाल खड्याचे असे एकदम सुंदर कानातले होते. असं म्हणत आता मात्र इकडे प्रतिमा सांगायला, लाल खड्याचे कानातले म्हणजे रुबीचे कानातले, ते तर मी माझ्या मुलीसाठी घेतलेले. प्रतिमाची एक आठवण जागी व्हायला लागते. सायली म्हणते, हो तेच कानातले माझ्या कानात होते असं मधुभाऊंनी मला सांगितलेलं आहे आणि ते कानातले मी नंतर पण घालायचे, त्यामुळे ते कानातले माझ्याकडे आहेत. असं म्हटल्यावरती आता इकडे प्रतिमा म्हणते, काय? यावरती सायली सांगते, हो. मग सायली सांगते की आत्ता सध्या मी कानामध्ये ॲक्सिडेंट झाल्यापासून काहीच घालत नाही आहे, म्हणून ते मी कानातले माझ्या रूममध्ये ठेवलेत. अर्जुन म्हणतो, अरे बापरे, मग हे तर कानातले आपण दाखवायलाच पाहिजेत. आता रविराज पूर्णपणे हादरतात आणि ते विचार करतात, काहीही झालं तरी सत्याच्या मुळापर्यंत मला पोहोचायला पाहिजे. मी खरंच जिला माझी मुलगी समजतोय ती माझी मुलगी आहे का, की ह्या सगळ्यामध्ये काहीतरी गडबड आहे? रविराज विचार करायला लागतात. आता किल्लेदारांच्या घरामध्ये आल्यावरती फक्त प्रतिमालाच नाही तर रविराजांना सुद्धा आता सायली आपली मुलगी असल्याचा दृष्टांत झालेला आहे. इकडे आता प्रतिमा सायलीला जवळ घेते आणि ती सांगायला लागते की कुसुमताई, तुम्ही जे बोलताय ना त्यावरून तर ही मला माझी मुलगीच वाटते. मी माझ्या मुलीसाठी रुबीचे कानातले आणले होते हे मला आत्ता आठवते आणि तेच हिच्या कानात कसे, अजून काय होतं? यावरती कुसुम सगळा प्रकार सांगायला लागते, तारीख जुळते आणि त्याच वेळेला सायलीच्या हातामध्ये असलेलं एक छोटंसं ब्रेसलेट सांगितलं जातं. या गोष्टी बिना मतलबाच्या किंवा या गोष्टी जास्त महागड्या नसल्यामुळे त्या सायलीच्याच हातामध्ये राहतात आणि ते त्या गाठोड्यात गेलेल्या असतात आणि या सगळ्यामध्ये कुसुमचा खुलासा निर्णायक ठरतो आणि त्याचमुळे प्रतिमाला तर 100% विश्वास असतो, पण रविराजांना पण दृष्टांत मिळालेला असतो. सायली आता किल्लेदारांच्या घरात आल्यावरती एक प्रकारे पॉझिटिव्ह सगळे सूत्र हलत आता सत्याचा उलगडा होणार.